नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट शहरातून. अक्कलकोट शहरातील रॉबिन हुड आर्मीचा आठवा वर्धापन दिन उत्साहात साजरा. आठव्या वर्धापन दिनानिमित्त लहान मुलांना फळे वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. मैत्री दिनाचे औचित्य साधून रॉबिन हुड आर्मी अक्कलकोट येथे दिनांक 5 ऑगस्ट 2017 रोजी सुरुवात करण्यात आली होती. अक्कलकोट शहरातील हॉटेल्स, बेकरी, मंगल कार्यालय व घरगुती कार्यक्रमाच्या ठिकाणी शिल्लक राहिलेले अन्न गरजूपर्यंत पोहोचवण्याचे कार्य या रॉबिन हुड आर्मीकडून केले जाते. वर्धापन दिनानिमित्त लहान मुलांना फळे वाटप करत असताना रशीद खिस्तके, सोहेल फरास, ज्योतिबा पारखे, अशरफ गोलंदाज, आझम शेखजी, अली मुजावर, समर्थ मोरे, मुआज शेख आदी उपस्थित होते. पहा या प्रसंगी काय म्हणाले रॉबिनहुड आर्मीचे पदाधिकारी.
आज आठवा वर्धापन दिनानिमित्त रॉबिनहुडचे अक्कलकोटचे समन्वयक रशीद किस्तके व त्यांच्या सर्व टीमला मी मनपूर्वक अभिनंदन करतो. ते वर्षानुवर्षे सतत गोरगरिबांचे कुठलंही काम असू दे, कुठलं पण काम असले तर लगेच कॉल केल्यावर त्यांनी काम पूर्ण करतात. आणि दवाखाने असू दे, अन्नाचे असू दे, कुठला पण विषय असू दे, आणि त्यांना सतत त्यांना आमचं सगळ्यांचा पाठिंबा आहे. स्नेहलौकिक फाउंडेशन, श्री मल्लिकार्जुन मित्रमंडळ, माझं वैयक्तिक समर्थ गोरे, सगळ्यांचा त्यांना कधी पण पूर्णपणे पाठिंबा आहेत व तसंच त्यांना साथ देणारे कंटिन्यू सोहेल फराजभाई असू दे, हे साहेब असू दे, त्यांचं सगळं टीम रॉबिनहुडचे आम्ही सगळं एकत्रित येऊन अक्कलकोटच्या गोरगरीब लोकांना सगळ्यांना जे जे काही पाहिजे असेल ते कुठल्याही नेत्याकडून होत नसेल ते रशीद किस्तके यांच्यातर्फे कंटिन्यू काम होत असेल.
या रॉबिन हुड आर्मी अक्कलकोट टीमच्या 8 वर्ष पूर्ण झाले, 9व्या वर्षी पदार्पण केले आणि रॉबिन हुड आर्मीला अक्कलकोट शहरवासियातील प्रत्येक समाजातील समाजसेवक, पत्रकार, डॉक्टर आणि कॉलेजचे, शाळेचे आणि अनेक लोक, हॉटेल व्यवसाय म्हणा किंवा व्यापारी वर्ग म्हणा, आम्हाला नेहमीच सहकार्य केले. आजपर्यंत त्यांच्या सहकार्यानेच आम्ही गरजवंतापर्यंत जे अन्न पुरवठा केलो त्यांच्या कृपेनेच आणि अक्कलकोट शहरवासियांकडे कृपेनेच आम्ही अक्कलकोट शहरातील बेघर, भिक्षू, अनाथ अशा लोकांना दररोज दिवसातून सकाळी किंवा रात्री एक दिवस अन्न पुरवठा करत आलो. त्यासोबतच अक्कलकोट शहरातील मनोरुग्ण, भिक्षू, बेघर अशा लोकांना दवाखान्यासंदर्भात किंवा अंत्यविधी संदर्भात कोणत्याही अडचणीत आमच्या टीमच्या रशीद किस्तेके, समीर शेख, सोहेल फरास, मी स्वतः आणि आम्हाला सहकार्य करणारे
समर्थ.
समर्थ गुरव गोरे आणि अशरफ अली गोलंदाज, ज्योतिबा पारके, वसंत देडे असे अनेक मान्यवर आणि यामध्ये डॉक्टर विपुल शाह यांचाही मोठा आम्हाला सहकार्य वारंवार भेटत आला आहे. मनोरुग्णांसाठी किंवा त्यांच्या दवाखान्यासंदर्भात एका कॉलवरती हजर होऊन त्यांची रुग्णसेवा करत आहेत. त्यांचाही मनापासून धन्यवाद आणि अक्कलकोट शहरवासियांचा मनापासून अक्कलकोट रॉबिनहुड आर्मीतर्फे मी मनापासून त्यांचा धन्यवाद मानतो, आभार मानतो.
रॉबिन हुड आर्मीच्या 8व्या वर्धापन दिनानिमित्त मी सर्व सदस्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो व त्यांना धन्यवाद देतो. खरंच मानवतावादासाठी जे काम करतात, गोरगरिबांचं पोट भरण्याचं काम करतात, ते कुठलेही इच्छा न बाळगता अगदी रासरोसपणे दर दिवशी मी पाहत आलेलो आहे. गेल्या 8, 10, 9 वर्षापासून ते काम म्हणजे अविरतपणे काम करत आहेत आणि त्या कार्यांना खरंच खूप खूप सलाम आहे माझा आणि शुभेच्छा आहे. धन्यवाद.